रहीमतुल्ला तांबोळी यांचा नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते सत्कार. सेवानिवृत्ती निमित्त कडेगाव ग्रामस्थांच्या वतीने नगराध्यक्ष दालनामध्ये सत्कार संपन्न. कडेगाव येथील मुस्लिम समाजातील आदर्श शिक्षक रहीमतुल्ला मनसूर तांबोळी हे DM high school व ज्युनियर कॉलेज कसबा सागाव येथून विज्ञान विभाग प्रमुख पदावरून 25 वर्षाचा प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झालेत. त्यांनी रत्नदीप हायस्कूल व ज्युनियर कॉलेज गंगानगर कबनूर येथेही सेवा बजावली असून त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक उच्चपदस्थ विद्यार्थी घडवून ते सेवानिवृत्त झाल्यामुळे कडेगाव शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते कडेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष दालनामध्ये कडेगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी रहीमतुल्ला तांबोळी यांनी नगराध्यक्ष व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार झाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख, सभापती विजय गायकवाड, माजी नगरसेवक श्रीमंत शिंदे, प्रकाश शिंदे, जनार्दन साळुंके, इजाज तांबोळी, विलास धर्मे, महेश बामणे, पत्रकार हिराज देशमुख, पत्रकार परवेश तांबोळी, सुफियान तांबोळी प्रमुख उपस्थित होते.
व्यासपीठावरील उपस्थित लोकप्रिय नगराध्यक्ष भैयासाहेब, उपनगराध्यक्ष आप्पा, त्याचबरोबर इतर सर्व कडेगावचे ज्येष्ठ नागरिक, आज माझा गावामार्फत जो नागरिक सत्कार केला याबद्दल मी सर्व संचालक मंडळ किंवा आपल्या नगर परिषदेचे खूप खूप आभारी आहे. आज तर मला खूप पुरस्कार मिळाले, परंतु गावामार्फत होणारा हा पुरस्कार सर्वात मोठा पुरस्कार आहे आणि हा चिरस्मरणार्थ राहील. याबद्दल मी सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व उपस्थित ज्येष्ठ मंडळींचं मनपूर्वक आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.